बघा बघा बघा, मी सध्या आलोय प्रभाग 3 मध्ये. खरं तर प्रभाग 3 चर्चेत आहे. दादांची एंट्री झाली आहे. दादा, काय सांगाल तुम्ही? तुमचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी प्रचारात उतरलाय, नेमकं काय कारण आहे?
माझ्या आपल्या वॉर्ड क्रमांक 3 मध्ये दोन पार्ट येतात. एक भाग पूर्वीचा आहे जो ग्रामपंचायतमध्ये होता, खेड ग्रामपंचायत, पीरवाडी, गोरखपूर, गुलमोहर कॉलनी, प्रसाद कॉलनी, गजानन नगरी, आता इथेच आहे आपण, इथेच मी प्रचार करायला आलेलो आहे. दुसरा भाग आला सदर बाजारमध्ये. तर सदर बाजार आपण हा खेड ग्रामपंचायतचा भाग नगरपालिकेमध्ये आल्यामुळे आता काय झालंय की पीरवाडी, गोरखपूर, गजानन नगरी, गुलमोहर कॉलनी, प्रसाद कॉलनी हा पार्ट सगळा सदर बाजार हा एकत्र म्हणून वॉर्ड क्रमांक 3 झालाय आता. तर वॉर्ड क्रमांक 3 मध्ये इथे पूर्वी माझी आई उपसरपंच होत्या, त्याच्या अगोदर माझे बंधुतुल्य मित्र होते नितीन सुतार, ते उपसरपंच होते, ते आमचे फॅमिली मेंबर. आणि सदर बाजारमध्ये विशालजी जाधव होते, जे कैलासवासी त्यांचा स्वर्गवास झालाय त्यांचा, तर त्यांच्या मातोश्री तिकडे उभे आहेत, तर त्यांचे तिथे काम खूप सुंदर होतं. तर दोन्ही उमेदवार जे पूर्वी होते तिकडे आणि इथे, तर दोन्ही पूर्वी इथे माझी आई तिथे ते होते, तर दोघंही उत्कृष्ट काम केलेले आहेत, गोरगरिबांची सेवा केलेली आहे, मतदान कार्ड पण त्यांनी स्वतःनी घरी जाऊन दिलेले आहेत. अशी लोक इतके त्यांनी खूप काम केलेलं आहे, सामाजिक काम. तर अशा अनुषंगाने इथे माझ्या आता आरक्षण पडल्यामुळं गुरुदेव उर्फ मयूर कांबळेने इथे उभा पण केलेला आहे. आणि तिकडं ॲक्च्युली AB form मिळालेला त्यांना असं आहे, जयश्री जाधव म्हणून आहेत मावशी, त्या ॲक्च्युली रिटायर्ड टीचर आहेत, म्हणजे एक प्रिन्सिपल रिटायर्ड आहेत. त्यांनी अनेक लोक, अनेक विद्यार्थी घडवले जे आज देशा विदेशात विद्यार्थी आहेत. अनेक लोकांची त्यांना फोन येतात, मेसेज येत आहेत की प्रिन्सिपल मॅडम तुम्ही उभे आहात, असा तुमचा आशीर्वाद आमच्या मागे आहे, पण आता तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही खूप मोठं झालोय आता असं. तर असं खूप चांगली लोक उभी आहेत. त्यामुळे माझं यातून हेच काम बोलणं आहे की ह्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. आता तिथे काय, मी सदर बाजारचं लहानाचं मोठं झालेलं आहे, तिथं मी लहानपणापासून जातोय आणि ह्या एरियात तर मी 40 वर्षापासून राहिला इथे. तर काही उमेदवार बाहेरचे लादले गेले तिथे, ठीक आहे, मला काय कोणाबद्दल आपलं टीका टिप्पणी करायची नाही, पण माझे उमेदवार कसे चांगले आहेत किंवा मी काय काम करू शकतो, मला हेच लोकांना समजून सांगायचं आहे की मी रोजगाराचा प्रश्न खूप हातात मोठा घेतलेला आहे. मला इथे तर बघा साताऱ्यात आपण काही लोकांना नोकरी लावणारच आहे, त्याच्याबरोबर पुणे मुंबईमध्ये ठिकाणी IT parks असू द्या, काय अनेक प्रकल्प माझ्याकडे आहेत, अनेक उद्योगपती माझे मित्र आहेत. कारण मी 17-18 देशामध्ये, जवळजवळ 18 देशामध्ये माझा व्यवसाय चालू आहे, रिअल इस्टेटचा व्यवसाय माझा, आणि एक नंबरचा व्यवसाय. कोणी काय बोलू द्यात, त्याचं काय आपल्याला बोलायचं नाही कोणाबद्दल. राजकारण लोकांचं असतं, दुसऱ्यावर शिंतोडे ओढायचे, टीका ओढायच्या, टीका करायच्या, मला कोणावर टीका करायचं नाही. माझ्या सदर बाजार वॉर्ड क्रमांक 3 जो आहे इथल्या एकही मुलगा किंवा एकही मुलगी मला बेरोजगार ठेवायची नाही. मी सदर बाजारमध्ये रक्षक प्रतिष्ठानचं ऑफिस चालू करतोय, महाराजांच्या हस्ते तर ओपनिंग करतोय आचारसंहिता संपल्यानंतर. आणि तिथं फक्त त्या ऑफिसमध्ये एकच काम असतं, लोकांनी, मुला मुलींनी, बेरोजगार लोकांनी किंवा ज्यांना रोजगार आहे पण त्यांना अजून चांगला रोजगार हवा आहे, त्या लोकांनी तिथं फक्त CV तिथं आणून द्यायचा त्यांचा, तिथून पुढे 3 महिन्यात त्याला मी लगेच नोकरीची व्यवस्था करणार. मग IT park असू द्यात, मरीसमध्ये असू द्या, सीमध्ये असू द्या, कुठे अनेक ठिकाणी त्यांना माझ्याकडे अपॉर्च्युनिटी आहेत. अनेक कंपन्यांशी मी टाईप करायचं माझं चालू आहे, अनेक HR मॅनेजरशी माझं बोलणं चालू आहे. खूप देशात, परदेशात, विदेशात अनेक ठिकाणी त्यांना आपण नोकरी लावणार आहे. ते काय मूलभूत ज्या सुविधा आहेत, म्हणजे तिथं आता सदर बाजारमध्ये बघा, मागच्या पावसात बघा खूप पाणी तुंबलेलं, तर अक्षरशः म्हणजे शौचालयाचं पाणी घरात जातं लोकांचं. म्हणजे विचार करा ना किती दुर्दैव बाप आहे, खूप वाईट वाटतं. म्हणजे शौचालयाचं पाणी घरात गेलं त्या माता भगिनी कसं राहायचं, स्वयंपाक कसा करायचा, खूप वाईट वाटतं ना.
बरोबर.
त्याच्याबरोबर काय गटरचं काम आहे, त्याच्याबरोबर तिथं शौचालय चांगले नाही आहेत. मला शौचालय चांगले हवेत. आपली जेव्हा माता भगिनी शौचालय जाईल ना ते स्वच्छ क्लीन पाहिजे.
ओके.
तर असे काय उपक्रम आहेत. मी आता सगळ्या गोष्टी ओपन करून काय उपयोग नाही आहे, पण मी फक्त एक माझ्या वॉर्ड क्रमांक 3 मधल्या Pirwadi, Gorakhpur, Prasad colony, Gulmohar colony, Sadar Bazar, 440, 442, MHADA colony किंवा काही आपला बागवान फॅमिली काय अलीकडे येते आपली, तेही माझे बंधू आहेत सगळे, मुस्लिम मावळे आहेत सगळे माझे, जीवाभावाचे माझे मित्र आहेत सगळे ते.
ओके.
तर अशा लोकांसाठी मी तुम्हाला प्रामाणिकपणे तुम्हाला वचन देतो, एक शब्द देतो. वचन म्हणजे हा वचननामा काढलाय. आपल्या धर्मामध्ये वचन आणि शपथ ह्याला खूप मोठं महत्त्व आहे. एखाद्याचा आई शपथ घेतली एक चेष्टा नसते, किंवा दैवताची शपथ घेतली हे it's not a joke, म्हणजे हे खूप सिरियसली घ्यावं लागतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तुम्ही शपथेपूर्वक बोलत आहे की मी एकही बेरोजगार सदर बाजारमधला वॉर्ड क्रमांक 3 मधला ठेवणार नाही. माझी कळकळीची विनंती, मला खूप म्हणजे डेव्हलपमेंट खूप करायची आहे. कसं असतं की आपले आदरणीय खासदार साहेब आहेत, आदरणीय आमदार साहेब आहेत, हे तर बाकीचे रोडची कामं किंवा डेव्हलपमेंट बाकी सगळी करतात.
बरोबर.
माझे आदरणीय बंधू आहेत अमोलजी मोहिते, त्याच्यासाठी मी करतोय. माझे मित्र, लहानपणाचे मित्र आहेत ते, एकदम एकदम क्लोज फ्रेंड आहेत माझे अमोल मोहिते, म्हणजे आरेतुरेचं बोलणं आहे माझं, इतकं जवळचे माझे, त्यांच्यासाठी मी करतोय. तर माझं एकच कळकळीची विनंती की हे 2 उमेदवार तुम्ही निवडून दिले ना, दुसरे 2 उमेदवार तुम्ही बघा, दोन्हीही बाहेरचे आहेत. म्हणजे वॉर्ड नियमाने वागायचं. वॉर्ड क्रमांक 3 मध्ये राहतात का ते, एक तर वॉर्ड क्रमांक 2 मध्ये राहतात, तिथं त्याला तिकीट मिळणार नाही म्हणून ते 3 कर, म्हणजे असं नाही का ऍडजस्टमेंट नाही करायची हो.
बर.
हे थोडं ना चेस बुद्धिबळ इकडे गेला की तिकडे, असं नाही चालत. एक नियमाने वागा. दोनचा उमेदवार इकडे टाकलाय, दुसरा उमेदवार आहे खटाव मान तालुक्यामध्ये, सॉरी मायणीमध्ये. मायणीमध्ये तुम्हाला जिल्हा परिषदला उभं राहायचं होतं, तिथं रिझर्वेशन वेगळं पडलं. माझे मित्र आहेत गुदगे साहेब, त्यांचाही माझा फोन 2-3 वेळा झालेला आहे आता.
बर.
तर ते बोलले की त्यांनी सांगितलं मला, मला नव्हती गोष्ट माहिती की दादा आमच्या इथे आरक्षण पडलं, त्यामुळे आमचे उमेदवार, मी उभा राहतो इथं, त्यामुळे आमचे उमेदवार तुमच्याकडे लादले गेले.
बर.
त्या भगिनीबद्दल मलाही काय बोलायचं नाही, भगिनी हुशार आहे, ठीक आहे, त्यांचं नशीब त्यांच्याजवळ. पण मी एक तुम्हाला सांगतो शपथ घेऊन की माझा सदर बाजारमधला किंवा हा वॉर्ड क्रमांक 3 मधले जी तरुण पिढी, पूर्वीसारखी पिढी राहिलेली नाही आहे. तुम्ही त्यांना काही आमिष दाखवू शकत नाही. ह्या पिढीला समजतंय ही इंटरनेटची दुनिया आहे. माणसाला अमेरिकेत, रशिया किंवा युरोपमध्ये काय घडलं ना, 5व्या मिनिटामध्ये सदर बाजारमध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या भारतामध्ये लगेच कळतं. आणि इंटरनेटची दुनिया आहे. लोक सगळे गुगल चेक करत असतात, इंस्टाग्राम यूज करतात, फेसबुक यूज करतात. त्यामुळे लोकांना माहिती आहे कुठं काय घडतं ते. त्यामुळे दुनिया खूप पुढे गेलेली, पूर्वीसारखी असे राहिलेले नाही की मुलांना काही आश्वासनं द्या, काही बोला, चंद्रावर नेतो, लंडनला नेतो, मायनीला नेतो, कुठं अभयारण्यात नेतो, कुठं जंगलात नेतो, नाही चालत. आता हे चालत नाहीये.
पण दादा, हे सगळं होत असताना तुम्ही तुमच्या उमेदवारांसाठी कंबर कसले? इथले जर वॉर्डची जर रचना बघितली, थोडासा हा स्टँडर्ड एरिया आहे, तो थोडा स्लम एरिया आहे.
हो,
इथल्या प्रश्नांकडे कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
कसं असतं, मी माझ्या आईची शिकवण आहे किंवा माझे दैवत जे महाराज साहेब आहेत त्यांची शिकवण मला आहे. मी स्लम आणि हा मी कधी पाठच नाही केलेला. मी सातारमध्ये सारख्या ठिकाणी लक्ष्मी टेकडीत ही जेवलेलो आहे. छत्रपती प्रतापसिंह नगर आहे, माझ्या महाराजांच्या वडिलांच्या नावाने, माझ्या देवतेच्या नावाने प्रतापसिंह, तिथे मी जेवलेलो आहे. दुबईच्या शेखच्या घरी पण जेवतो मी, दुबई पोलीस कॉलनीच्या घरी जेवतो, दुबई पोलीस ब्रिगेडरच्या घरी जेवतो, अनेक सिंगापूरला अनेक माझे बिझनेसमॅन त्यांच्या घरी जेवतो. तुम्ही कसं आहे की आता एक तुम्हाला एक म्हण सांगतो, एक डबका असतो, डबक्यातला एक बेडूक असतो. बेडकाला काय वाटतं, मी खूप मोठा आहे, अरे दुनिया सगळी पाहून आलेलो माणूस आहे, 17-18 देश फिरून आलोय मी, मला माहिती आहे ना, सगळे दुनिया फिरून आलोय मी हो. किंवा माझ्या ज्या जिल्ह्यामध्ये आज मजा आहे, माझ्या मित्रपरिवारमध्ये मजा आहे, माझा गरीब ही मित्र असेल तन्वीर मोहसीन सारखा, सोन्यासारखा, सोनू म्हणून आपला मित्र आहे, त्याला बी तेवढीच रिस्पेक्ट आहे माझी. दुबईतला शेख बोला बसतो तेवढीच रिस्पेक्ट. म्हणजे मी टपरीवर पासून आता चहा पित नाही, IPL गेल्यापासून चहा पाहिलाय मी. टपरीवरची कॉफी पण पितो मी आणि बुर्ज अल अरबमधली पण कॉफी पितो मी, अरमानीमध्ये पण कॉफी पितो मी, गोल्डन कॅपेचिनो पण पितो. जैसा देश वैसा बेस. जसं माझ्या मित्रांच्या घरी जाऊन जे चटणी भाकरी किंवा जे भाजी भाकरी खाण्यात जी मजा आहे ना, ते मला लंडनमध्ये राहून बाकी ठिकाणी खाण्यात मजा नाही. माझी कळकळीची विनंती आहे माझ्या मतदार बंधूंना, ती वॉर्ड क्रमांक 3 मधल्या तुम्ही फक्त हे 2 उमेदवार निवडून द्या. तर म्हणजे मी जर नाही ना काम केलं तर परत तोंड दाखवणार. मी मध्ये शपथ घेतली आणि शपथ घेणारा माणूस खूप वेगळा आहे. मी इमोशनल माणूस आहे, मी असा काय कुठे व्यसनी माणूस नाही आहे.
पण दादा, एक विरोधक तुमच्यावर आरोप करतायत, उमेदवार बोलत नाहीत, दादाच बोलतायत, नेमकं काय विषय?
बरोबर, चांगला प्रश्न विचारला तुम्ही साहेब. तुम्हाला तुमचे बी रील्स पाहिल्यात, म्हणजे खरोखर मनापासून तुमचे अभिनंदन करतो की इतकं स्ट्रगल करून तुम्ही तुमचं हे सगळं व्ह्यूज बनवलेत. कसं असतं, आपण एक मोठा भाऊ म्हणून वेळेला, आता बघा तुम्ही, लोक आजकाल आई वडिलांचे कोण कोण पाया पडत नाही पडत, जाईल तिथे लोक माझ्या पाया पडतात.
बरोबर.
का पाया पडतात? दहशत, ह्याला दहशत म्हणत नाही, ह्याला प्रेम म्हणतात, ह्याला रिस्पेक्ट म्हणतात. दादा एक रिस्पेक्ट आहे मोठ्या भावाला, जसं बोलतात ना दादा माझा, मोठ्या भावाला दादा म्हणतात, भाऊ म्हणतात, दादा म्हणतात, तसं मला दादा म्हणतात. म्हणजे मोठ्या भावाचं रिस्पेक्ट मला हे सगळे माझे बंधू करतात मला असं, त्यामुळे मला दादा म्हणतात. लोकांना काय वाटतंय, कसं असतं, आपण काय अँगलने पाहतोय तसं दिसतं. तुम्ही जर एखादं कोण निघालंय तर तुम्ही काय अँगल त्याच्याकडे पाहताय त्या अँगल तुम्हाला दिसणार.
खरं तर दादा, मध्यंतरीच्या काळात एक भाजपनं पत्रक काढलंय, त्यात सरळ सरळ उल्लेख केला की उदयनराजेंच्या फोटोचा वापर करू नये. आता तर दिसतंय की तुमच्या प्रचारामध्ये त्याचा वापर होतोय, मग ह्या सगळ्या गोष्टींना कसं बघताय तुम्ही?
आता कसं असतं, भक्तांना जो देव असतो ना, भक्तांना देव जो आपला देव आहे भक्तांनी ठरवतं आपला देव कोण आहे. तर आम्ही भक्त आहे, आम्ही मावळे, शिवछत्रपतींचे आम्ही वारसदार आहे, आम्ही त्यांचे मावळे आहे. छत्रपतींचा जो आदर्श आहे तो घेऊन चालणार आहे आम्ही. म्हणजे आणि जे माझे देव होते श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale, हे काय आहेत माझ्या जीवाला माहिती आहेत, माझ्यासाठी किती त्यांनी केलंय, माझ्या लोकांसाठी किती करतात, किंवा लोकांसाठी, या जिल्ह्यातल्या लोकांसाठी, या महाराष्ट्र लोकांसाठी त्याची किती तळमळ आहे ना, त्यांच्या जवळ गेलं ना मग समजतं. अहो, एखाद्या माणसाच्या जर डोळ्यात पाणी आलं, गरीब गोर गरीब गेला तिथे ना, त्या माणसाच्या छत्रपतीचे वंशज आहेत त्याच्या डोळ्यात पाणी येतं का? कोणासाठी कोणी नाही डोळ्यात पाणी येतं. खूप तळमळ आहे. मला किती वेळ त्यांनी कानमंत्र दिला, सुशील जिल्ह्यातल्या माझ्या लोकांना परदेशात नोकरी लाव, लोकांचं भलं कर. आणि मी जर चुकलो तर 100% माझे कान पकडतील, पण मी चुकतच नाही ना. सगळ्यात महत्त्वाचं, मी राजकारणी नाहीये, मला कुठंही इलेक्शनला उभं राहायचंच नाहीये. मला फक्त समाजसेवा करायची, ओनली समाजसेवा, बस, काही नाही माझ्या याच्या मागे उद्देश. आणि काही लोकांना अन्याय झाला तर मला उभंच राहिलं पाहिजे. मग ह्या महाराष्ट्रात, ह्या जिल्ह्यात, ह्या पिरवाडीत किंवा कोणाच्याही घरी कुठल्याही माता भगिनीवर कोणावरही अन्याय होत असेल ना, 100% हा महाराजांचा मावळा म्हणून 100% मी उभं राहणार. माझं रक्षक प्रतिष्ठान सगळं उभं, अख्ख्या महाराष्ट्रात रक्षक प्रतिष्ठान जाळं उभं केलंय का? मी खटावमध्ये पण तेवढंच काम करतो, कराडला तेवढंच काम करतो, कोल्हापूर सांगली तेवढंच काम करतो, दुबईसारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती घेतो. माझं भाग्य आहे, माझं नशीब आहे जे माझ्यासारख्या मावळ्याला छत्रपती शिवाजी महाराज जयंती घ्यायला योग आला. 2-2 3-3 हजार मी दुबई लोक दुबईमध्ये पण मी गोळा करतो. का मी तिथं काय दहशत माजवतो? याला रिस्पेक्ट मानतात. तुम्ही समाजसेवा केली, लोकांच्या मनामध्ये गेला, आई बहिणीची सेवा केली तर ते लोक रिस्पेक्ट करतात. असं.
नक्कीच. या ठिकाणी दादांनी सांगितलं की खरं तर या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत ते माझ्या भावासारखे आहेत, माझे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळेच मी त्यांच्या पाठीशी उभं राहिलोय आणि त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करतोय. महेश पवार, सातारा.